नमस्कार, मी केतकी जोशी आणि पहिली बातमी आहे सुशांत सिंह राजपूत आत्महत्या प्रकरणाबद्दलची मोठी घडामोड, कारण rhea chakraborty च्या आई वडिलांची आता सध्या चौकशी सुरू आहे. रियाचे आई वडील सध्या DRDOच्या विश्रामगृहावर आहेत. cbi आता त्यांची चौकशी करते. आपल्याला माहिती आहे सलग 4 दिवस rhea chakraborty ची या प्रकरणी चौकशी झालेली आहे आणि आता रियाच्या आईची आणि वडिलांची cbi कडून चौकशी होते. पहिल्यांदाच आतापर्यंत रियाच्या आईला चौकशीला सामोरं जावं लागतंय. ईडीनं rhea chakraborty च्या वडिलांची चौकशी केली होती, मात्र तिच्या आईला पहिल्यांदाच चौकशीसाठी बोलावण्यात आलेलं आहे. रियाच्या आर्थिक व्यवहारांबाबत सुद्धा आता cbi चौकशी करणार आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी अजित मांढरे. अजित, रियाच्या आई वडिलांना चौकशीसाठी CBIनं बोलावलेलं आहे. आर्थिक व्यवहारांची चौकशी करण्यात असं समजतंय. काय अधिक याबद्दलची माहिती, कारण आईला पहिल्यांदाच चौकशीसाठी बोलावण्यात आलंय.
नक्कीच केतकी, रियाच्या आईला पहिल्यांदा CBIनं चौकशीला बोलवलंय. cbi म्हणण्यापेक्षा तपास यंत्रणांनी आतापर्यंत रियाच्या आईला कधीच बोलवलं नव्हतं, पण यावेळी रियाच्या आईला चौकशी करता हजर राहावं लागलेलं आहे. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर आर्थिक बाबींचा तपास cbi करतेच आहे, पण त्याच पद्धतीनं रिया आणि सुशांत यांच्यामध्ये कसे संबंध होते, त्यांचं लग्न होणार होतं, मग अशा परिस्थितीमध्ये नेमकं असं काय झालं की लग्नाचा जो विषय होता तो लांबणीवर पडला. या अशा अनेक गोष्टी आहेत ज्यांचा पाठपुरावा जो आहे किंवा ज्यांच्याबद्दल जे रियाच्या घरचे आहेत त्यांच्याकडून CBIच्या अधिकाऱ्यांना जाणून घ्यायचं आहे. एकंदर जर आपण पाहिलं तर आज दोन घडामोडी आहेत. एक म्हणजे आज दुसऱ्यांदा गौरव आर्या जो संशयित अंमली पदार्थ तस्कर आहे त्याला ईडीनं पुन्हा एकदा चौकशी करता बोलवलंय. त्याला चौकशी करता जाताना प्रसारमाध्यमांनी विचारलं असता माझ्यावरील सर्व आरोप खोटे आहेत असं त्याने स्पष्टपणे सांगितलं. आणि आजही गौरव आर्या जो आहे तो त्याच्या वकिलांना घेऊन ईडीच्या कार्यालयामध्ये चौकशी करता हजर झालेला आहे. तर दुसरीकडे rhea chakraborty ची आई आणि वडिलांना चौकशी करता बोलवलंय. पहिल्यांदा रियाच्या आईला चौकशीला बोलवलंय. आर्थिक जो भाग आहे या संपूर्ण प्रकरणातला तो ईडी चौकशी करते. मात्र सुशांत आणि रिया यांच्यामध्ये संबंध कसे होते, त्यांचं लग्न होणार होतं, मग असं काय वाद झाला की रियाने घर सोडलं, रिया तुम्हाला काय बोलली का, कारण मुलगी नेहमी आईकडे जास्त व्यक्त होत असते. अशा परिस्थितीमध्ये सुशांतच्या भांडणाबद्दल किंवा अन्य काही गोष्टींबद्दल रिया तुमच्याकडे काही बोलायची का, अशा विविध प्रश्नांची उत्तरं मिळवण्याकरता सीबीआयनं रियाच्या आईला बोलवलं.
अजित, आज पुन्हा रियाची देखील चौकशी होण्याची शक्यता आहे.
CBIच्या अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार आज साधारणपणे 2च्या दरम्यान तरी चौकशी होण्याची शक्यता आहे, पण अशी माहिती मिळते की ती देखील साधारणपणे 12 वाजता cbi चौकशीला हजर राहणार आहे. कारण का आधी रियाच्या आईवडिलांची चौकशी, त्यानंतर रियाची चौकशी केली जाईल असं सांगितलं, त्यामुळे रिया देखील आज चौकशीला हजर राहणार आहे.
धन्यवाद अजित या सगळ्या माहितीबद्दल. आम्ही अपडेट्स घेत राहणार आहोत. ही मोठी घडामोड आहे कारण सुशांत सिंह राजपूतच्या कुटुंबियांची चौकशी तर होणारच आहे, पण आत्ताची जी माहिती आहे त्यानुसार रियाच्या आई वडिलांची आता सध्या cbi चौकशी सुरू आहे. पुढची बातमी आहे ठाणे जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी, कारण बदलापूरचं बारवी धरण सोमवारी पूर्ण क्षमतेनं भरून वाहू लागलंय. या धरणाच्या दरवाजातून होणाऱ्या या विसर्गाची दृश्य पंकज पाटील यांनी टिपलेले ड्रोनच्या सहाय्यानं. अथांग पसरलेला आणि तुडुंब भरलेला आहे बारवी धरणाचा जलाशय. धरणाच्या 10ही दरवाजांमधून होणारा पांढरा शुभ्र पाण्याचा विसर्ग ही सगळी दृश्य ड्रोनच्या सहाय्यानं टिपलेली आहेत. बारवी धरणातून सध्या उल्हास नदीमध्ये 2500 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. हे धरण भरल्यामुळे ठाणे जिल्ह्याची आगामी वर्षभराची पाण्याची चिंता मिटलेली आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी गणेश गायकवाड. गणेश, धरण क्षेत्रात जेव्हा पाऊस भरपूर पडतो तेव्हा ठाणेकरांना खरा दिलासा मिळतो आणि खरोखरच ही गुड न्यूज आहे ठाणे जिल्ह्यासाठी.
नक्कीच केतकी, कारण ठाणे जिल्ह्याची मदार हा एकमेव धरणावर अवलंबून आहे. कारण ठाणे जिल्ह्यातील ठाणे शहर, मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याचबरोबर या शहरातील जे औद्योगिक कंपन्या आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात पाणी पुरवठा केला जातो. आणि गेल्या ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये पावसाने जी काही विश्रांती घेतली होती त्यामुळे हे धरण भरेल की नाही, कारण 4 ऑगस्ट पर्यंत धरणामध्ये केवळ 50% पाणी साठा होता, त्यामुळे हे धरण भरेल की नाही अशी चिंता सगळ्यांना लागून राहिली होती. मात्र पावसाने जी काही दमदार बॅटिंग केलेली आहे या 20 दिवसामध्ये, त्यामुळे हे धरण अवघ्या 20 ते 25 दिवसामध्ये पूर्णपणे 100% भरलेलं आहे. आणि त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील ज्या महापालिका किंवा नगरपालिका या धरणावर अवलंबून आहे, त्या धरणाच्या पाण्यावर त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे, कारण वर्षभराची चिंता त्यांची पाण्याची पूर्णपणे मिटलेली आहे. हे धरण जेव्हा पूर्णपणे भरतं त्यावेळी या ठिकाणी जलपूजन केलं जातं. MIDCचे अधिकारी असतील, स्थानिक आमदार असतील, त्यांच्या माध्यमातून हे जलपूजन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सोमवारी लगेच हे धरण पूर्णपणे क्षमतेनं भरून वाहू लागलेलं आहे. सध्या या धरणातून 1500 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि नदीकाठची जी गावं आहेत त्यांना 9 गावं त्यांना सतर्कतेचा इशारा औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीने देण्यात आला आहे.
धन्यवाद गणेश या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि यानंतरची बातमी आहे चंद्रपूर जिल्ह्याची. गोसेखुर्द धरणाचा चौगणाजवळ फुटलेला सब कॅनलचा आणखी एक भाग खचलेला आहे. ब्रह्मपुरी तालुक्यात जाणारा एक मोठा सब कॅनल 4 जागी काल फुटला होता. B3 branch असं या फुटलेल्या कॅनलचं नाव आहे. चौगाणा, किन्ही, रणमोचन आणि खरकाडा या 4 गावांपाशी हा कॅनल पाण्याचा प्रचंड दबाव असल्यामुळे फुटलाय. यामुळे अगदी तिथे जवळ असलेल्या शेतांमध्ये हे असं पाणी शिरलेलं आहे. आपल्याला माहिती आहे पुराचं पाणी सगळं चंद्रपूरमध्ये शिरलंय आणि या पाण्यामुळे ठिकठिकाणी वस्त्यांमध्ये किंवा शेतांमध्ये पाणी गेलेलं आहे. आणि आत्ता सुद्धा जो कालवा आहे त्या कालव्याच्या कॅनॉलच प्रचंड दबावामुळे फुटला आणि हा कालवा वाहून गेलेला आहे. सब कॅनॉलचा हा भाग आहे. चंद्रपूरमधल्या चौगाणामधली ही घटना आहे.
पश्चिम विदर्भामध्ये गेल्या 3 दिवसांपासून पुरानं अक्षरशः थैमान घातलंय. हजारो एकर शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. मध्य प्रदेशच्या संजय सरोवरातून पूर्वसूचना न देता पाणी सोडलं गेलंय. त्यामुळे पूर्व विदर्भातल्या 3 जिल्ह्यांना गंभीर फटका बसल्याची शक्यता आहे आणि याची चौकशी केली जाईल असं गडचिरोलीचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. अलमट्टी धरणातून पाणी सोडल्यानं सांगली कोल्हापूरला जी परिस्थिती गेल्या वर्षी उद्भवली होती तशीच परिस्थिती पूर्व विदर्भात उद्भवली आहे असा थेट आरोपच त्यांनी केलाय. आज गडचिरोलीचे पालकमंत्री म्हणून त्यांनी पूरग्रस्त भागांची पाहणी केली आहे. मध्य प्रदेशच्या प्रशासनामुळेच ही पूरस्थिती उद्भवली असं म्हटलं, गंभीर आरोप एकनाथ शिंदे यांनी केलेला आहे. तर मध्य प्रदेशाच्या प्रशासनाशी समन्वय न राखल्यामुळे ही पूरस्थिती उद्भवल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी देखील म्हटलं होतं.
गडचिरोली जिल्ह्यातल्या पूर परिस्थितीची पाहणी करायला गडचिरोलीचे पालकमंत्री, राज्याचे नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे आलेले आहेत. त्यांनी आता शेती शिवाराची पाहणी केलेली आहे. आपण विचारूया एकूण पूर्व विदर्भातल्या परिस्थितीचा ते आढावा घेऊन मुख्यमंत्र्यांना सांगणार आहेत. मला सांगा काय परिस्थिती आहे एकूण, आज गडचिरोलीचा तुम्ही आढावा घेतला, काय आहे आज शेत पाण्यात गेलेलं आहे, काय म्हणाल?
मी कालपासूनच अनेक गावांमध्ये फिरतोय आणि सगळीकडे अशीच परिस्थिती आहे. ही अख्खी शेताच्या शेतं संपूर्ण पाण्याखाली गेलेली आहेत. मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आजही मी अनेक तालुक्यांमध्ये, गावांमध्ये जाणार आहे. तिथली संपूर्ण परिस्थिती बघून मुख्यमंत्री महोदयांना या सर्व मी सांगणार आहे आणि याची सर्व माहिती मुख्यमंत्री महोदयांना देणार आहे आणि नक्की यामध्ये शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याची आवश्यकता आहे.
मला सांगा की पूर्व विदर्भामध्ये आज एक मोठा प्रलय दिसत आहे. भंडारा असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली, 3 जिल्ह्यांना फटका बसलेला आहे. मध्य प्रदेशमधून जे संजय सरोवरचं जे पाणी सोडण्यात आलं त्यामुळे ही परिस्थिती उद्भवलेली आहे. एकूणच काय म्हणाल तुम्ही, त्या भागातल्या यंत्रणेनं या भागातल्या यंत्रणेला सावध केलं होतं की नाही?
नाही, या बाबतीमध्ये संजय सरोवरमधून जे पाणी गोसीखुर्दला आलेलं आहे आणि ते सोडताना त्याचा समन्वय राखला गेला की नाही, त्याची पूर्व अगोदरची माहिती देण्याची आवश्यकता होती, समन्वय राखण्याची आवश्यकता होती. आणि तरी मला वाटतं यामध्ये जर काही विसंगती असेल तर निश्चितपणे ही देखील मुख्यमंत्री महोदयांच्या कानावर मी घालणार आहे, जेणेकरून अशा प्रकारची पुनरावृत्ती पुढे होता कामा नये. सुदैवाने पाऊस नाही आहे, नाहीतर या ठिकाणी हाहाकार झाला असता. आज आपण पाहतोय की गडचिरोली, चंद्रपूर आणि भंडारा हे तिन्ही जिल्हे पूर्णपणे अफेक्टेड झालेले आहेत. लोकांचं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये कुठल्याही परिस्थितीत, जसं कोल्हापूरमध्ये अलमट्टी धरणाचं त्यावेळेस जसे दरवाजे उघडले, असाच प्रकार संजय सरोवरच्या माध्यमातून झालेला आहे का हे देखील तपासून पाहावं लागेल.
एकूणच आपण जर बघितलं तर अलमट्टीसारखी परिस्थिती गेल्या वर्षी झाली होती, हीच यावेळी या भागात सुद्धा मध्य प्रदेशच्या संजय सरोवरमुळे झालेली आहे असं मत पालकमंत्र्यांनी व्यक्त केलं आहे आणि आता चौकशी होणार आहे. मात्र पूरग्रस्तांच्या पाठीशी सरकार आहे असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. Mahesh Tiwari, News18 Lokmat, Gadchiroli.
तर पुराचं पाणी शिरल्यामुळे पूर्व विदर्भाचं मोठं नुकसान झालंय आणि त्यामुळे राज्य सरकारनं तातडीनं पंचनामे करावेत अशी मागणी विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी देखील केली आहे.
पाणी ओसरल्याबरोबर पंचनामे करून तात्काळ मदत देखील या शेतकऱ्यांना आणि ज्यांच्या घरांचं नुकसान झालंय त्या सर्वांना ती मदत केली पाहिजे. ज्या धर्तीवर आपण कोल्हापूर किंवा इतर ठिकाणी एक विशेष GR काढून नुकसान भरपाई दिली, तशाच प्रकारची नुकसान भरपाई आता या भागात विदर्भाच्या देखील द्यावी अशा प्रकारची आमची मागणी आहे.
पुढची बातमी आपण बघणार आहोत. महाड दुर्घटनेमध्ये आपल्या जीवाची पर्वा न करता 35 जणांचे जीव वाचवणाऱ्या नावेदची सिंधुदुर्ग पालकमंत्री उदय सामंत आज भेट घेणार आहेत. सध्या त्याच्यावर नेरूळच्या अपोलो हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. नावेदनं 35 जणांचा प्राण या दुर्घटनेतून वाचवले होते, पण आता त्याच्यावर उपचारासाठी दया याचना करण्याची वेळ आली आहे. इमारत दुर्घटनेमध्ये त्यानं 35 जणांना जिवंत बाहेर काढलं होतं. त्याच वेळेला अचानक त्याच्या दोन्ही पायांवर स्लॅब कोसळला आणि त्याच्यावर पाय गमावण्याची वेळ आली आहे. एकीकडे पाय नाहीये तर दुसरीकडे उपचारासाठी 13 लाख रुपये लागणार आहेत. हे 13 लाख रुपये आणायचे कुठून असा प्रश्न त्याच्यासमोर निर्माण झालाय. समोरच्याच इमारतीत राहणाऱ्या नावेदला इमारत कोसळत असल्याची शंका आली आणि त्यानं इमारतीमधल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी अक्षरशः जीवाचा आटापिटा केलाय. 35 जणांना नावेदनं इमारतीतून बाहेर काढलं, मात्र एका वृद्ध महिलेला बाहेर काढताना इमारत कोसळली आणि त्याच्या पायावर स्लॅब पडला आणि नावेद गंभीर जखमी झालाय.
मैं अभी अपनी सरकार के हम लोग को मदद चाहिए. मेरा बच्चा अपंग हो गया है, इसलिए आप कुछ भी करिए उसके लिए, क्योंकि उसके पीठ को भाई नहीं, बाप भी घर में.
तो किससे मदद मांगने का, क्या सरकार से मदद कुछ मिला है अभी तक आपको?
हाँ, दिए है, यानी ना
किसी ने आश्वासन दिया है?
आश्वासन बहुत जन ने दिए.
दिए, हाँ, लेकिन अभी तक कुछ नहीं.
ज्या वेळेला पहिला कॉलम हे झाला तेव्हा जे ओरडा झाला तेव्हा आमची मुलं आणि तिथली लोकल मुलं ह्यांनी सगळ्यांनी मदत करायला केली. नावेदची फार मोठी भूमिका होती त्याच्यामध्ये. नावेदनी इतक्या लोकांना बाहेर काढल्यानंतर नावेदला स्वतःला पाय गमवावा लागला, ही फार दुःखाची गोष्ट आहे. अशी घटना नाही व्हायला पाहिजे आयुष्यामध्ये. एखाद्याचे वादळ येतात, ही वादळ त्याचे आयुष्य बर्बाद करून टाकतात. नावेदला काढण्यासाठी आमच्या मुलांना अर्धा एक तास गेला, त्यामध्ये नावेदचा पाय आता आज रोजीला ऑपरेशन झाले, अजून 2 ऑपरेशन शिल्लक आहे.
या नावेदला लवकरात लवकर मदत मिळेल अशी आपण अपेक्षा करूयात. यानंतरची बातमी आहे जेईई आणि नीट परीक्षांसंदर्भातली. आज जेईईची परीक्षा होती. जवळपास 24 लाखांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी जेईई आणि नीटसाठी नोंदणी केली आहे. जेईईसाठी 8,58,000 तर नीटसाठी 15,97,000 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर 2 वेळेला आतापर्यंत ही परीक्षा पुढे ढकलण्यात आली होती. ही परीक्षा आत्ता घ्यायला विरोध करण्यात आला होता, पण सर्वोच्च न्यायालयानं हिरवा कंदील दाखवल्यानं ही परीक्षा नियोजित वेळेत पार पडणार आहे. दिलासादायक बाब म्हणजे मुंबईतल्या विद्यार्थ्यांना पश्चिम आणि मध्य रेल्वेनं प्रवासासाठी लोकलमधून प्रवासासाठी परवानगी देण्यात आली आहे.
लॉकडाउन की वजह से there was no traffic at all और इस बार थोड़े मे बी सेंटर्स बड़े हो ना बड़े हो, बट कम है बच्चे। एक्चुअली बीआर का पेपर है ना, तो कम होती है, इसके लिए कम बच्चे आते हैं ये वाला पेपर।
कई बार तो पेरेंट्स ही हम भी कंफ्यूजन में थे ना, होना चाहिए या नहीं होना चाहिए, पर जब बच्चे का कैरियर है तो उनका एग्ज़ाम तो होना चाहिए। पर जो डिले हुआ है तो ये एग्ज़ाम शायद पहले हो जाता है। इसी तरह से अगर सैनिटाइज करके या कुछ ऐसी पॉलिसी अपनाते तो बच्चों को परेशानी नहीं होती। जो चीज़ अब हो रही है पहले भी हो सकती थी, तो बच्चा इतना सफ़र नहीं करता।
आणि ही सगळी दृश्य आहेत आज जी परीक्षा होती जेईची त्या वेळची ही दृश्य आहेत. अनेक जी केंद्र आहेत तिथे अर्थातच पालक सोडायला आलेत, सुरक्षित अंतर राखलं जात आहे आणि तिथे थर्मल चेकिंग सुद्धा केलं जात आहे. त्यानंतर सॅनिटायझर वगैरे या सगळ्याचा वापर केला जातोय. इथे प्रत्येक परीक्षा केंद्रावर आपण बघितलं तर आतमध्ये जाताना सॅनिटायझर आणि अन्य गोष्टी वापरल्या जात आहेत. पण काही ठिकाणी ही परीक्षा घ्यायलाच आत्ता घ्यायला विरोध करण्यात आला होता. मात्र सुप्रीम कोर्टानं सांगितल्यानंतर आजपासून टप्प्याटप्प्यानं आता नीट आणि जेईची ही परीक्षा सुरू होतीये. आज लाडक्या गणपती बाप्पाला निरोप देण्यात येतोय. आपण बघणार आहोत राज्यभरातल्या विसर्जनासंदर्भातल्याच काही बातम्या. आज अनंत चतुर्दशी आहे. आज गणेश भक्त आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देत आहेत. पण कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यंदा मात्र राज्यभर अगदी साधेपणानं विसर्जन केलं जात आहे. विशेषतः मुंबई पुण्यामध्ये दरवर्षी जे मोठ्या प्रमाणावर विसर्जनासाठी धामधूम असते ती यंदा कुठेही पाहायला मिळत नाहीये. पुण्यात दरवर्षी गणेश विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी लाखो लोक हजेरी लावतात. यंदा मात्र गणपतीचं विसर्जन मंडपातच करण्यात येत आहे. तशा स्पष्ट सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे पुण्यातल्या मानाच्या 5 गणपतींचं विसर्जनही जागेवरच करण्यात येणार आहे. तर घरगुती गणपतींसाठी सुद्धा अशी छोटे हौद काही ठिकाणी बांधण्यात आलेले आहेत. तिथे शास्त्रापुरतं विसर्जन करून त्यानंतर मूर्ती संकलन केंद्राकडे या मूर्ती देण्याचं आवाहन केलं जात आहे. यावेळेला कोणताही गाजावाजा नाही. अगदी घरगुती गणपतींचं विसर्जन असलं तरी सुद्धा वाजत गाजत निरोप देण्यात येतो. भरपूर गर्दी असते. लहान मुलं अगदी उत्साहानं टाळ झांजा वाजवत इथे सहभागी होतात. पण यंदा मात्र हे अगदीच सगळंच सुनं सुनं आहे.
यानंतर जाणार आहोत नाशिकमध्ये. कोरोनाचं सावट यंदा गणेशोत्सवाच्या सगळ्या दिवसात तर दिसून आलंच, ना आगमनाची मिरवणूक ना विसर्जनाची. आज बाप्पाला निरोप देताना सुद्धा हे ठळकपणे जाणवत आहे. महापालिकेच्या माध्यमातून नैसर्गिक ठिकाणांसह कृत्रिम हौद तयार करण्यात आलेत, पण पर्यावरणपूरक गणेश मूर्ती हे मात्र यंदाचं नक्कीच एक वैशिष्ट्य म्हणता येईल. त्यामुळे या मूर्ती लगेचच विरघळतात आणि म्हणूनच पर्यावरणपूरक मूर्ती घेण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग. प्रशांत, नाशिकमध्ये घरगुती गणपतींचं विसर्जन सकाळपासून सुरू झालंय. ती धामधूम नाहीये, आरतीचा धडाका नाहीये, खिरापती वाटल्या जात नाहीत, पण तरी सुद्धा अगदी शिस्तबद्धपणाने हे विसर्जन होताना दिसतंय. तू इतकी वर्ष हे सगळं विसर्जन आणि आगमनाच्या मिरवणुका कव्हर केल्यात, यावेळेला कसं वाटतंय?
केतकी, खरं आहे तुझं म्हणणं, बाप्पाला निरोप देताना अंतःकरण जड होतंच. हे 10 दिवस गणेशोत्सवाचे हे अत्यंत उत्साह, आनंद आणि ऊर्जा देणारे असतात आणि त्याच बाप्पाची मनोकामना आपण त्याला मागतो बाप्पाकडे आणि बाप्पाला निरोप देतोय. पण कोरोना पार्श्वभूमीवर यंदा अनेक गोष्टींचे बदल झालेले आहेत. कोणतीही मिरवणूक नव्हती, ना आगमनाची ना विसर्जनाची. आता आपण बघतोय की महापालिकेच्या माध्यमातून शहरात अनेक ठिकाणी जवळपास 37 ठिकाणी जागोजागी अशा प्रकारचे कृत्रिम हौद तयार करण्यात आलेले आहेत. घरगुती गणपती सगळेजण इथे येतात, विधिवत पूजा करतात आणि याच ठिकाणी बाप्पाला अखेरचा निरोपही देतात. विशेष म्हणजे की एक मोठं नियोजन कसं असतं, विद्यार्थी कृती समितीच्या माध्यमातून आलेल्या गणेश मूर्तींचं पूर्णपणे या ठिकाणी संकलन केलं जातं. हा खरं तर खूप जुना उपक्रम आहे. देव द्या आणि देवपण घ्या हा प्रकारचा उपक्रम आपण बघतो की वेगवेगळ्या सुबक, वेगवेगळ्या रंगसंगतीच्या, आकाराच्या या सगळ्या मूर्तींचं संकलन या ठिकाणी केलं जातं. जोही कोणी व्यक्ती आपला घरगुती गणपती या ठिकाणी संकलन केंद्रात येतो त्याला सॅनिटाईज केलं जातं, त्याच्या हाताला सुद्धा, इव्हन जी मूर्ती त्याने आणलेली आहे त्या मूर्तीला सुद्धा सॅनिटाईज केलं जातं. म्हणजे कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी म्हणून कशा प्रकारे नियोजन केलं जात आहे, कसे बदल होत आहे, हे सुद्धा यंदाच्या गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये दिसून येत आहे. सगळ्यात महत्त्वाचं की आता आपण बघतोय की हा जसा कृत्रिम तलाव, मित्रा थोडं इकडं, हा कृत्रिम तलाव जसा हा या ठिकाणी केलेला आहे, या कृत्रिम तलावाच्या माध्यमातून या इथे सुद्धा बाप्पाला निरोप देण्यासाठी आलेले सगळे विधिवत आरती करताय, पूजा करताय. बाप्पाला निरोप देताना त्याचं स्तवन करणं, त्याचं आवाहन करणं, ती मनोकामना मागणं, हे सगळं विधिवत सगळं सुरूच असतं.
अगदी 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 प्रशांत, आणि नक्कीच उणीव मात्र त्या मिरवणुकीची, ढोलताशांची यावेळेला जाणवत असेल.
पण शाडू मातीची
धन्यवाद नाशिकचं हे वातावरण आमच्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल. कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा अगदी साधेपणानं गणरायाला निरोप दिला जातोय. मानाच्या तुकाराम आळी गणपतीचं विसर्जन यंदा तिथल्या कुंडातच करण्यात आलंय. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे जो विसर्जन मिरवणुकांचा थाट कोल्हापूरमध्ये बघायला मिळतो तो मात्र यंदा पाहायला मिळत नाहीये.
कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात ज्याप्रमाणे साध्या पद्धतीनं गणरायाचं आगमन झालं होतं तशाच पद्धतीनं विसर्जन देखील करण्यात येते. आपण बघतोय मानाच्या गणपतीसाठी रस्त्यावर ही आकर्षक अशी रांगोळी काढण्यात आलेली आहे. फुलांच्या पायघड्या देखील घालण्यात आलेल्या आहेत. आणि आपण बघतोय नुकताच तुकाराम माळी हा जो गणेश मंडळाचा जो गणपती आहे तो मानाचा गणपती कोल्हापूरमधला समजला जातो.
त्या गणपतीला निरोप दिला जातोय. महापौर, त्याचबरोबर महापालिकेचे आयुक्त आणि मोजकेच कार्यकर्ते जे आहेत ते या गणपतीसोबत जात आहेत. पालखीमध्ये बघतोय आपण अतिशय छोटी म्हणजे 1 फुटाची फक्त ही गणेश मूर्ती आहे आणि गर्दी करू नये, संसर्ग वाढू नये यासाठी प्रशासनानं ज्या काही सूचना दिल्या होत्या त्या सगळ्या सूचनांचं पालन करत खरं तर या हा मानाचा जो गणपती आहे तो निघालेला आहे. इथून अगदी 50 फूट अंतरावर जो कुंड ठेवण्यात आलेला आहे त्या कुंडामध्ये या मानाच्या गणपतीचं खरं तर विसर्जन केलं जाणार आहे. आणि ज्या पद्धतीनं दरवर्षी कोल्हापूर शहरासह संपूर्ण जिल्ह्यात मिरवणुकांचं आयोजन केलं जातं, दरवर्षी डॉल्बी देखील दणाणत असतो, कारण पेठांचं शहर म्हणून कोल्हापूरला ओळखलं जातं. मात्र यंदा मिरवणूक ही कुठल्याही प्रकारची कोल्हापूर शहरासह जिल्ह्यामध्ये नसणार आहे. मंडळांच्या गणपतींनी महापालिकेची जी वाहनं येतील त्या वाहनांमध्ये गणेश मूर्ती द्याव्यात असं देखील आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. त्यामुळं अतिशय साध्या पद्धतीनं कुठलाही गाजावाजा न करता गणरायाला जो आज निरोप जो आहे तो कोल्हापूरकर देताना दिसत आहेत. संदीप राजगोळकर, News18 Lokmat, Kolhapur.
आणि यानंतर आपण इथे एक ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर बघणार आहोत आणखी काही घडामोडी.